श्री गंधर्वलय विधान महोत्सव व विश्व नवकार मंत्राच्या जयघोषात कासार शिरसी येथे भगवान महावीर जयंती उत्साहात साजरी. जैन धर्माचे 24वे तीर्थकर आदिनाथ भगवान महावीर यांच्या जयंती महोत्सव निमित्त येथील जैन मंदिरात श्री गणधरवलय विधान महोत्सव बुधवार तारीख 9 रोजी विश्व नवकार दिनानिमित्त या मंत्राच्या जयघोषात भगवान महावीरांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त शहरातून भगवान महावीर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेत जलकुंभासह अनेक महिलांनी मोठा सहभाग नोंदवला होता. या जन्मोत्सवाची जलयात्रेने सांगता करण्यात आली. यानिमित्त उपस्थित मान्यवरांचा मंदिर कृती समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे काही वर्षी कासार शिरसी येथील आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात गुरुवार दिनांक 10 रोजी महाराष्ट्र राज्य समिती सेवा दल मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष जीवनदादा पाटील व थोर श्रावक प्रकाश चंद्रजी लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली अनेक धार्मिक कार्यक्रमासह भगवान महावीर जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जैन पूजा व जैन भक्तांचे भक्तीचे महत्त्व जीवनदादा पाटील यांनी विशद केले. या समारंभास मध्य प्रदेशातील अजित भैया व कासार शिरसी येथील संदीप फुलसरे हे उपस्थित होते. यानिमित्त श्रावक नेमचंद भाऊचंद आगरे व पार्श्वनाथ चंद्रकांत विजापुरे यांच्या वतीने महाप्रसाद व अल्पहाराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ स्मिता दीपाली मोहोळकर लातूर व सुवर्णा व करुणा किवडे गुलबर्गा यांचेसह श्री दिगंबर जैन सिद्धांत प्रसारक मंडळी समर्थ सेवा दलाचे सर्वश्री बाजीराव पाटील, माणिक पाटील, नागेंद्र लोखंडे, प्रफुल्ल पुनजे, किशोर देवसाळे यांच्यासह विश्वनाथ कडतने, मनोज पाटील, बबलू पाटील, सचिन कडतने, किरण कवडे किवडे, पिंटू पाटील, सुरेश विजापुरे, विजय देशमाने, सागर दिवसाळे, शैलेश आगरे, सुमित देशमाने, सचिन लोखंडे, प्रेमचंद विजापुरे आदी तरुण कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी चंद्रशेखर किंगा.